नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी घेऊन आलो मी Maruti Suzuki कंपनीची Wagonr 1.0 LXI, August 2017, first owner, MH 12 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचा मी तुम्हाला गाडीची पूर्ण माहिती देणार आहे. पूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा. अतिशय सुंदर व्हिडिओ बनवणार आहे, अतिशय सुंदर तुम्हाला माहिती देणार आहे. गाडी देखील खूप सुंदर आहे. गाडी आपली August 2017, first owner, company fitted CNG, टायर्सची condition एकदम बेटर. तुम्हाला गाडीचा मी पूर्ण इंटेरियर वगैरे दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघा. अतिशय छान प्राईज लावून देणार आहेत. अशा पद्धतीने गाडीचं इंटेरियर आहे, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. 49,284 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीसोबत दोन की मिळणार आहे तुम्हाला. कंपनी फिटेड CNG आहे. गाडी लेदर सीट कवर. गाडीचं तुम्ही इंटिरियर बघा, अतिशय सुंदर इंटिरियर आहे. लेदर सीट्स कवर आहेत. बॅक व्ह्यू बघा, बॅक सीटचा व्ह्यू बघा, अतिशय सुंदर. रूफसुद्धा एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. फॅमिलीसाठी एकदम best car आहे. तुम्हाला जर घरगुती वापरासाठी गाडी पाहिजे असेल तर अतिशय सुंदर गाडी आहे. गाडी तुम्हाला चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे. गाडीचा मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू देतो, पूर्ण माहिती देणार आहे. गाडीचं इंटिरियर तुम्ही बघितलं, गाडीचा हा व्ह्यू बघा, अतिशय सुंदर, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल गाडी आहे. गाडीला कुठंही डेंटिंग किंवा पेंटिंग केलेली नाही, पूर्ण ओरिजिनल गाडी आहे. गाडीचा बॅक व्ह्यू बघा, अतिशय सुंदर, छान व्ह्यू, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. कुठलाही गाडीला खर्च नाही, फक्त पेट्रोल CNG भरायचं आहे आणि गाडीला तुम्ही घेऊन जायचं आहे. कुठेही तुम्हाला काम करायची गरज नाही, गाडीमध्ये काम नाही. इन्शुरन्ससुद्धा आपला व्हॅलिड आहे. गाडी चाकण Pune ते बघायला मिळणार आहे तुम्हाला. तुम्हाला गाडीचं मी बॅक सीट, बॅक व्ह्यू दाखवतो. अतिशय सुंदर गाडी, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, कंपनी फिटेड CNG, August 2017, first owner, 49,284 kilometre running. टायरची condition बघा तुम्ही, जवळजवळ 80 ते 85% चारही टायर आहे. स्टेपनीसुद्धा आहे गाडीमध्ये. असा पुढचा व्ह्यू आहे. अतिशय सुंदर गाडी. फॅमिली कार जर तुम्ही बघत असाल तर अतिशय सुंदर गाडी आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे. गाडीची प्राईज मी लावलेली आहे 3,99,000. प्राईस थोडीफार कमी होणार आहे. कॅश पेमेंट असणाऱ्यांसाठी आपण एकदम बेस्ट डील देणार आहोत. जर तुमचं लोन असेल तर तुमच्याकडं तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे, तुमच्याकडं चेकबुक असलं पाहिजे.
बँक स्टेटमेंट वगैरे छान असलं पाहिजे. तुम्ही या, मला ह्या नंबरला कॉल करा, स्क्रीनवर माझा नंबर आहे. अशा पद्धतीने गाडी पूर्ण ओव्हरऑल लुक आहे गाडीचा. गाडीमध्ये एअरबॅग आहे, सेफ्टीच्या दृष्टीने गाडीमध्ये एअरबॅग आहे. सोनी कंपनीचं म्युझिक सिस्टम आहे, 2 एअरबॅग आहे गाडीमध्ये आणि अतिशय सुंदर. 49,284 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. ऑटोमॅटिक क्लायमॅटिक AC system आहे, फुल चिल्ड AC आहे. 5 मिनिटात पूर्ण गाडी गार होते, थंड होते मस्त. ग्रे कलरमध्ये अतिशय सुंदर दिसते ही गाडी. गाडीची सर्व्हिसिंग वगैरे सर्व झालेली आहे. फक्त तुम्हाला CNG टाकायचा आणि गाडी चालवायची. 35+ गाडीला ॲव्हरेज आहे, 35+ गाडीला ॲव्हरेज आहे. MH 12 म्हणजे आपले Pune पासिंग आहे. MH 12 PH 6320 गाडीचा नंबर आहे. अतिशय सुंदर गाडी, पूर्णपणे original, bumper to bumper original. Brahma मोटर्समध्ये अशा छान छान गाड्या असतात. ते तुम्हाला Bramhaa motors ला फॉलो करायचे, सबस्क्राईब करायचे, कमेंट करायचे आहे. अशा छान छान गाड्यांसाठी लाईक करायचे, शेअर करायचे, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा व्हिडिओ हा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना. 3,99,000 गाडीची आपण प्राईस लावलेली आहे, थोडंफार कमी जास्त होणार आहे. लगेच कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.